माझ्या सर्व प्रेमळताईंना नमस्कार. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. मी सुप्रिया आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर बघा, आज दिवसाची सुरुवात बघा खूप आगळी वेगळी झालेली आहे. तर आता मी तुमच्याबरोबर शेअर करते की बघा, मध काढण्यासाठी ना इथे एक मुलगा आलेला आहे आणि तो मध कसा काढतो हे मी तुमच्याबरोबर शेअर करते. कशा प्रकारे मध काढलं जातं हे मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर ना तो काय करतोय, सिगरेट जी असते ना तर ती सिगरेट ओढायची आणि त्याचा जो धूर आहे तो माशांवर सोडायचा. तर असं केल्याने काय होतं, माशा ज्या आहेत ना तर त्या गुंगल्या जातात, म्हणजे त्यांना एक प्रकारची नशा चढते आणि त्या माशांना आपल्याला चावत नाहीत. तर अशा पद्धतीनं बघा मध गोळा केलं जातं, मध काढलं जातं. तर आता तुम्हाला मधाचे प्रकार माहिती आहेत का? एक झाडावर असणारं मध, भिंतीलासुद्धा मध लागतं बघा, मधमाशा पोळं तयार करतात. तर हे जे मध आहे ना तर बघा ते झाडाच्या आतमध्ये आहे, म्हणजे कुठून बघा या माशांनी गोळा केलेला असेल हे मध. तर बघा हे जे डोलीतलं जे मध आहे ना ते खूप म्हणजे खूप औषधी आहे आणि याची टेस्ट आणि या ज झाडावर जे लागतं ना फांद्यांना ते मध वेगळं. तर बघा खूप साऱ्या अशा माशा बघा किती माशा आहेत. तर बघा मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे आणि माहितीसुद्धा तुम्हाला सांगितलेली आहे की ते मध वेगळं असतं झाडावर लागलेलं आणि हे जे झाडाच्या डोलीमध्ये आहे ते मध वेगळं असतं. तर अशा पद्धतीनं बघा तो मुलगा मध काढायला आलेला आहे. तर मी बघितलं, त्याला विचारलं की दादा तू माझ्या मुलाचे कपडे घालणार आहेस का? म्हणजे झालं असं की आता बघा आयुषला ना काही जे ड्रेस आहेत, कपडे ना ते येत नाहीत, खूप लहान होतात त्याला कपडे, फाटले वगैरे नाही आहे, खूप छान असे कपडे आहेत, पण ना त्याला ना टाईट होतात. म्हणून मग मी काय करते, असे कोणी जर आले किंवा भंगारवाले किंवा असे माणसं जर मला दिसली ना तर मी विचारते आणि मग पाहिजे असतील तर मग त्यांना देते. तर आता बघा हो म्हणाला आहे तो आणि तो मध काढतोय तोपर्यंत इथे मी ना श हातातलं काम बाजूला ठेवलं आणि कपडे शोधायला सुरुवात केलेली आहे. तर बघा खूप छान छान असे ड्रेस मी तुम्हाला दाखवते आहेत. त्यातले तो तर स्कूलमध्ये गेला असला होता, त्यामुळं तर मी त्याला काही विचारू शकले नाही की तुला नक्की कुठला ड्रेस म्हणजे हवा आहे, नाहीतर मी द्यायचे आणि मग माझ्या नावाने परत तो ओरडायचा, कारण त्याला काही काही त्याचे जे ड्रेस आहेत ना ते त्याला खूप आवडतात. शर्ट जे आहेत ना मी घेतलेले बड्डेला तर ते खूप त्याचे फेवरेट आहेत. तर त्याच्यामुळं आता मी खूप शोधून शोधून काढणार आहे आणि जे रेग्युलर तो यूज करायचा ना तर तेच शर्ट जे आहे ना ते मी त्याला देणार आहे. आता हा एक शर्ट ना रेड कलरचा त्याला होतही नाही, पण आता तो नाही आहे त्यामुळं त्याला विचारू शकत नाही मी.
तर आता हे कपाट बंद केलं आणि आहोंचं इकडं कपाट आहे ते तर अस्ताव्यस्तच पडलेलं आहे कितीही आवरलं तरी. त्याच्यामुळं मग इकडंसुद्धा त्याचा एक खण आहे आयुषचा, तर त्या खणात जे नवीन कपडे आहेत ते सुद्धा नवीन कपडे असल्यामुळं जास्त वापरात नसतात, तर ते सुद्धा मला ते द्यायचे होते त्याला. तसे भरपूर असे कपडे काढले. एक कुर्ती जी होती दिवाळीला घेतलेली ती त्याला होत नव्हती आणि नववी करकरीत होती, फक्त एकदाच त्यांनी घातली होती कुर्ती आणि पायजमा, ते सुद्धा मी द्यायला काढलेला आहे त्याला. आता जे कपडे द्यायचे आहेत ना त्या कपड्यांच्या घड्या घालते आणि एका पिशवीत भरून मी आता त्याला देणार आहे. तर बघा आता इकडे ते आलेले आहेत आणि हे दाखवत आहेत की आता आम्ही एवढं एवढं जे मध आहे ना ते काढलेलं आहे. आणि हे मध ना ताईंनो खूप औषधी आहे. झाडाच्या आतमध्ये जे मध असतं ना त्याची चवच खूप वेगळी असते. तुम्ही कधीही अनुभवून बघा की काय होतं, जे फांदीवर लागतं ना ते वेगळं, जे झाडाच्या आतमध्ये जे मध लागतं ना ते वेगळं असतं. तर बघा आता इथे मुलांना ना मी पाणी वगैरे प्यायला दिलेलं आहे, खूप थकलेले आहेत ते, आणि कपडे दिलेले आहेत तर खूप खुश झालेले आहेत ते. आता हे मध ना विकायला घेऊन जाणार आहेत.
असं आपल्याला एवढं ओरिजिनल मध मिळालेलं आहे.
तर हे मध जे आहे ना तर इतर मधांपेक्षा हे मध ना शंभर दोनशे रुपयांनी महागच असतं. आता बघा हे डोलीतलं मध आहे, जे झाडाला फांद्यांना लागतं ना ते मध वेगळं, आणि हे झाडाच्या पोकळ भागामध्ये घा माशा तयार करतात मध, सात पोळी तयार करतात आणि ती सातही पोळ्यांमध्ये छान असं मध असतं. तर बघा जमिनीमध्ये फुगवटा असतो, तर त्या फुगवट्यामध्ये पण बघा सात पोळी घातली जातात. म्हणजे झाडाच्या डोलीतलं, जमिनीच्या फुगवट्यातलं किंवा डोंगराच्या क कड्या कपारीतलं हे जे मध आहे ना तर ते खूप औषधी असतं आणि आयुर्वेदिक म्हणजे औषधांसाठी खूप गुणकारी असतं. तर त्यामुळं बघा हे जे मध आहे ना एक शंभर दोनशे रुपयाने महागच असतं. आता बघा मी छान मध गाळून घेते इकडनं आणि काय थोडंसं निघेल ते निघेल, पण हे ओरिजिनल आहे त्यामुळं. आणि त्यातल्या त्यात म्हणजे झाडांच्या फांद्यावर पोळं घातलेलं तुम्ही पाहिलं असेल ते मध लवकर मिळतं, पण हे झाडाच्या आतमध्ये कड्या कपाऱ्यातलं हे जे मध आहे ना झाडाच्या डोलीतलं ते लवकर मिळत नाही. तर बघा चला आता तुमच्याबरोबर ना मेणाची रेसिपी शेअर करते. तर बघा छान मध पिळून घेतलेला आहे आणि त्याचा चोथा उरला होता, म्हणजे पोळं, मधाचं पोळं जे आहे ना ते मध काढून घेतल्यानंतर आपण फेकून देतो, तर ते फेकायचं नाही, त्याचं मेण तयार होतं. तर बघा जर्मलचं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा खोबरेल तेल घातलेलं आहे आणि हा जो मध काढून चोथा राहिलेला आहे तो मी खोबरेल तेलामध्ये घालणार आहे. आणि आता हा छान आहे ना आपल्याला वितळून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे, ही सगळी प्रोसेस मंद आचेवर करायची आहे. त्यानंतर बघा छान असं पातळ लिक्विड तयार होईल, असे दाणेदार. तर तसं तयार झाल्यानंतर ना आपण थोडीशी हळद घालूया यामध्ये. हळद अँटीबॅक्टेरियल आहे तुम्हाला माहिती आहे, आणि खोबरेल तेलसुद्धा आपल्या स्किनसाठी खूप गुणकारी आहे. तर बघा असे छान दाणेदार तयार होईल, असं रवाळ रवाळ असं तयार होईल. मग तसं तयार झाल्यानंतर ना आपण गॅस बंद करायचा आहे. आणि हो, तुम्हाला महत्त्वाच्या टिप्स सांगायच्या राहिल्या. आपण जेव्हा आहे ना पळी घेतो वापरायला तेव्हा पळी वापरायला घेण्याआधी खोबरेल तेल आपल्याला पळीला लावायचं आहे. त्याचबरोबर पुढे बघा गाळणीचासुद्धा वापर होणार आहे, तर गाळणीलासुद्धा खोबरेल तेल लावायचं आहे. आणि ही सगळी प्रोसेस करताना आपल्याला फक्त जर्मलचं पातेलं वापरायचं आहे. ह्या टिप तुम्ही जरूर लक्षात ठेवा जर तुम्ही घरी मेन तयार करणार असाल तर. आता बघा ह्या गाळणीला मी छान असं खोबरेल तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून मला पुढे जाऊन मग भांडी घासायला त्रास होणार नाही. आणि आता बघा हे छान कडवून घेतलेलं आहे. आता हे कडवल्यानंतर आपल्याला हे गाळणीमधून असं हे छान गाळून घ्यायचं आहे. आता खाली जे पाणी आहे ना ते थंड पाणी आहे, तर थंड जास्तही थंड नाही, आपलं नॉर्मल नॉर्मल पाण्यामध्ये हे जे मिश्रण आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आणि जे खाली पडतं आहे, पाण्यावर तरंगतं आहे, तेच मेन आहे. तर अशा पद्धतीनं बघा शास्त्रयुक्त पद्धतीनं मेन तयार केलं जातं. माझी आजी तयार करायची, त्यामुळं मी याची प्रोसेस जी आहे ती तुमच्याबरोबर शेअर केली. आता ज्यांना कोणाला कुंकवाचा त्रास होतो, जळजळ होती कुंकू लावल्यानंतर, परत स्किन प्रॉब्लेम जास्त आहेत, ज्यांनी कुंकू लावल्यानंतर त्यांना त्रास होतो, तर त्यांनी ना मेन लावायचं थोडंसं आणि मग कुंकू लावलं ना तरीही चालेल. किंवा पायांना जर चिरण्या भेगा पडल्या असतील ना तर तुम्ही हे जे मेन आहे ना ते भेगांना लावलं ना तरीसुद्धा तुमचे पाय अगदी गुळगुळीत तुळतुळीत होतील, इतकं हे औषधी, हे सुद्धा औषधी आहे मेन, म्हणजे आपल्या स्किनवरच ते काम करत असतं. आता बघा ते छान असं निथळून घ्यायचं आहे, पाणी सगळं त्याचं काढायचं आहे. हे जे तयार झालेलं आहे ना तेच मेन आहे. आणि हे किती ओरिजिनल मेन आहे, म्हणजे मस्त मेन आहे. तर बघा छान पिळून घ्यायचं आपल्याला, पाण्याचा निचरा झाल्यानंतर ते पिळून घ्यायचं आहे आणि पिळून आपल्याला एक मस्त अशा हवाबंद डबीमध्ये ते ठेवायचं आहे. तर मी अगदी जोर लावून पिळून घेते बघा. तर मध आपण काढल्यानंतर त्याचा एकही जो हे आहे चोथा म्हणा किंवा त्याचं काहीच वायाला जात नाही, पुरेपूर त्याचा उपयोग होतो. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधली जी माहिती आहे ती आवडली असेल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. आता बघा छान असा गोळा तयार झालेला आहे, गोल असा गल गरगरीत गोळा तयार झालेला आहे. आता हा गोळा ना पाच वर्ष म्हटलं तरी एकदम छान राहील आणि पाच वर्ष आपण वापरू शकतो हे मेन. तर बघा आता माझ्याकडे स्टीलची डबी आहे, अशी छान हवाबंद डबी आहे. तर डबीमध्ये मी हे मेन भरून ठेवणार आहे, जेणेकरून मला ते पुढचं अगदी चार पाच वर्ष म्हटलं ना तरीही त्याचा उपयोग होईल. तर बघा असेच व्हिडिओ मी ना घेऊन येत असते. डेली व्लॉग्स असतात, क्लिनिंग व्लॉग्स असतात आणि त्यानंतर रेसिपीचे असतात. असेच वेगवेगळी काही जर माहिती असेल माझ्याकडं तीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करत असते.
तर पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त रहा. Bye bye.